मी आत येऊ का सर? मी आत येऊ का सर?
या आत या, आत या, बसा. काय नाव तुझं?
माझं नाव प्रथमेश राहील दिवस.
तुझं?
गौरव आसाराम बाबा.
गाव कोणतं तुझं?
निजामपूर.
आणि तुझं गाव?
निजामपूर.
वर्ग कोणता तुझा?
पाचवा.
आणि तुझा?
पाचवा सर.
बर, इथं कशा करता आले तुम्ही?
नवोदय क्लास करण्याकरता.
नवोदय क्लास करण्याकरता.
दोघाला पण नवोदयचा क्लास करायचा का?
येस.
बर, आपल्या लोकशाही क्लासेस विषयी तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
मी तुमचे पॉम्पलेट पाहिले.
आम्ही पॉम्पलेट पाहिले होते.
दोघांना आपलं पॉम्पलेट पाहिलं. बर, तुम्हाला का वाटतं बरं तुम्ही नवोदयाची तयारी करावी?
कारण नवोदयचं शिक्षण ती परीक्षा पास झाल्यावर CBSE शिक्षण 12वीला फ्रीमध्ये मिळतं.
सहावी ते 12वी.
6वी ते 12वी म्हणजे जवळजवळ 7 वर्ष तुम्हाला CBSE शिक्षण फुकट मिळतं, बरोबर आहे? तर मी तुम्हाला आणखीन त्या नवोदय परीक्षेविषयी सविस्तर माहिती सांगतो. तुम्ही आता आपल्या नवोदय क्लासला आले आणि लोकशाही क्लासेसचं नाव ऐकून तुम्हाला आपल्या नामांकित क्लासबद्दल नक्कीच कुतूहल वाटलं आणि तुम्हाला वाटलं की आपल्या लोकशाही क्लासेसमध्ये तुम्ही नवोदयचा क्लास केला पाहिजे. तर तुम्ही एकदम योग्य ठिकाणी आलाय. तर तुम्हाला मी नवोदयविषयी संपूर्णपणे माहिती सांगतो. आता तुम्हाला मी जी माहिती सांगतो ही माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पण रेकॉर्ड होत आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुमच्या आईवडिलांना दाखवा आणि आईवडिलांना पूर्ण व्हिडिओ पाहायला सांगा. म्हणजे तुमच्या आईवडिलांनी जेव्हा व्हिडिओ पाहिला जाईल तेव्हा ते नवोदयविषयी संपूर्णपणे माहिती घेतील आणि तुमचा नवोदयचा क्लास पण लावतील. चला, मी तुम्हाला नवोदयबद्दल संपूर्णपणे सांगतो. बघा, नवोदय ही परीक्षा 5व्या वर्गात असते, तुम्हाला पण माहित आहे, तरी मी सविस्तर माहिती देतो. 5व्या वर्गात नवोदयची परीक्षा असते. नवोदयची परीक्षा ही अशी परीक्षा आहे जणू एखादी आपण UPSC, MPSC, PSI, STI, ASO, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, आर्मी भरती जशा या पेपर असतात, जसे हे पेपर असतात सेम टू सेम तसेच पेपर असतात. भले सिलेबस वेगळा असेल, त्यांचा अभ्यासक्रम वेगळा आहे, परंतु वातावरण बिलकुल सेमच आहे. जसं UPSC करता, पोलीस भरती करता, MPSC करता, तलाठी ग्रामसेवक करता जेवढी स्पर्धा असते, जेवढी धावपळ असते आणि नवोदयमध्ये नंबर लागण्याकरता जेवढं अवघड आहे तेवढंच पोलीस होण्याकरता अवघड आहे, तेवढंच कलेक्टर होण्याकरता अवघड आहे, तेवढंच तहसीलदार होणं अवघड आहे. म्हणजे नवोदय लागणं म्हणजे आजपासूनच UPSC ची, MPSC ची तयारी करायला लागणं हे महत्वाचं आहे, कारण नवोदय ही स्पर्धा परीक्षा आहे. बघा, आतापर्यंत तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षा दिलेल्या नसतील. याच्या अगोदर तुम्ही दिल्या का कोणत्या स्पर्धा परीक्षा? नाही. तुम्ही आतापर्यंत कोणत्याही स्पर्धा परीक्षा दिलेल्या नाहीत. बघा पालकांनो ऐका, तुम्ही तुमच्या मुलांना विचारा, तुमच्या मुलांना की तुमच्या मुलांनी शाळेत असताना या अगोदर कधी स्पर्धा परीक्षा दिल्या का? कारण तुम्हाला पालकांना तुम्हाला माहितच नसतं की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय. आणि ज्यावेळेस मुलांना उद्या नोकरी लागायचं, ज्यावेळेस मुलांचं शिक्षण होतं, 12वी होतं, ग्रॅज्युएशन होतं किंवा ते काहीतरी पुढं शिक्षण करतात त्यांना नोकरी लागण्याकरता, आणि ज्यावेळेस त्यांना नोकरीला लागायचं, ज्यावेळेस त्यांना वाटतं आता नोकरीला लागावं, त्याच वेळेपासून ते नोकरीची तयारी करतात आणि पहिल्यांदा ते नाव ऐकतात स्पर्धा परीक्षा. पण अशा वेळेस काय होतं की आपण त्या परीक्षेकरता तयार नसतो, आपला बेस तयार नसतो. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की तुमची मुलं उद्या लवकरात लवकर नोकरी लागावं, बाळांनो तुम्ही लवकरात लवकर नोकरी लागावं असं तुम्हाला वाटत असेल तर आतापासूनच तुम्ही शाळेच्या जीवनामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करा.
जसं की पाचवीला नवोदय परीक्षा आहे, पाचवीला नवोदय असते, स्कॉलरशिप असते, सैनिक शाळा असते, तर या परीक्षेची तुम्ही तयारी केली पाहिजे. हे मेन आहे. म्हणजे काय होतं, नवोदय परीक्षा म्हणजे उद्याची तयारी, उद्या UPSC MPSC बिलकुल सेम टू सेम तयारी. आणि नवोदय परीक्षा पास झालं की काय काय फायदा होतो ते सांगतो. बघा, आता तुम्ही सध्या कोणत्या शाळेत शिकता?
जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा निजामपूर.
जिल्हा परिषद निजामपूर.
आता तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकता, तर जिल्हा परिषदचा सिलेबस तुमच्या पाचव्या वर्गाला मराठीमधून आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला समजा उद्या सहावीमध्ये CBSE शिक्षण घ्यायचं, तर CBSE शिक्षण तुमच्या शहरामध्ये असतं. आता तुम्हाला निजामपूरला Mehkar जवळ आहे आणि लोणार जवळ आहे, परंतु लोणारच्या CBSE शाळेमध्ये तुम्हाला शिकायचं तर खूप महागडी फी असते. लोणारमध्ये Mehkar मध्ये तुम्हाला वर्षाला 50,000 रुपये खर्च येतो, म्हणजे 7 वर्षाचा 3.5 लाख रुपये खर्च येतो. आणि गाडी भाडं वेगळं, पुस्तकाचा खर्च वेगळा, पेनाचा खर्च वेगळा, वहीचा खर्च वेगळा, तुमच्या स्वतःचा खर्च वेगळा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये असता, तुमचे कपडे, साबण, तेल याच्याकरताही खर्च लागतो. पण जर तुम्ही नवोदयाला लागले त्या CBSE शाळेत, ती सरकारी शाळा आहे, आपल्या पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकमेव सरकारी CBSE शाळा म्हणजे नवोदय शाळा. त्या शाळेत तुमचा नंबर लागला म्हणजे तुम्हाला 1 रुपयाही लागत नाही. आणि सरकारी शाळा, एकदम उच्च शिक्षित शिक्षक, खूप मोठ्या परीक्षा पास झालेले शिक्षक आणि 1 रुपयाचा खर्च नाही. कपडे, पेन, पेन्सिल, वही, पुस्तक, साबण, शॅम्पू जे काही लागतं ते सर्व सरकार खर्च करतो आणि राहणं पण तिथंच.
सिलेबस काय सर ते नवोदयचा?
आता बघा, तुम्हाला मी नवोदयाचा सिलेबस सांगतो. नवोदयचा सिलेबस अगदी सोपा आहे, पालकांनी ऐका, नवोदयचा सिलेबस अगदी सोपा आहे. नवोदयला फक्त 3 विषय असतात, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित व मराठी. बुद्धिमत्ता चाचणी करता 40 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 1.25 गुण म्हणजे एकूण असे 50 गुण. त्यानंतर अंकगणिताला एकूण 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 1.25 गुण म्हणजे एकूण 25 गुण. त्यानंतर मराठी करता सुद्धा 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला 1.25 गुण म्हणजे 25 गुण. अशी एकूण 100 गुणांकरता ती नवोदयची परीक्षा असते. जर तुम्हाला नवोदय परीक्षा हमखास पास व्हायची असेल तर तुम्हाला तिसरी पासूनच तयारी करावी लागेल. तिसरा वर्ग, चौथा वर्ग, पाचवा वर्ग असं तुम्ही लगातार जर 3 वर्ष तयारी केली तर तुमचे नवोदयचे पास होण्याचे चान्सेस वाढतात. तुम्हाला आता मी नवोदय परीक्षेत तुम्ही पास झाले, नवोदय शाळेत तुमचा नंबर लागला तर तुम्हाला काय काय फायदे होतात ते सविस्तर सांगतो. सर्वात महत्त्वाचा फायदा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ते शिक्षण फ्री आहे, तिथलं राहणं खाणं फ्री आहे, कपडे, पेन, पेन्सिल, वही, पुस्तक सर्व फ्री आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुम्हाला उत्तम प्रकारचे संस्कार मिळतात. बघा, नवोदय सारखे संस्कार आपण कुठेच देऊ शकत नाही. पालक विचार करा, तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा त्या मुलाला इतके उत्तम संस्कार देऊ शकत नाही. समजा तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलासोबत चांगलं वागता, तुमचे आजूबाजूचे लोक चांगले वागतील, पण शेजारी तुमचे गावकरी त्या मुलासोबत कसं वागतात तुम्हाला काय माहिती. जर तुमचा शेजारी एखादा शिव्या देत असेल, भांडखोर असेल, वागायला वाईट असेल, तर नक्कीच तुमच्याही मुलाला ते ऐकून ते पाहून त्या माणसाची सवय लागू शकते, ते गुण लागू शकतात. आणि ज्यावेळेस मुलं शाळेत जातात, शाळेतून घरी येतात, घरी येत असताना रस्त्यावर ते काय पाहतात, काय ऐकतात तुम्हाला काही माहित नसेल. जर रस्त्यावर एखादी टपरी असेल, तिथे गुटखा असेल, तंबाखू असेल, सिगरेट असेल, बिडी असेल, दारू असेल, तर रस्त्यावर त्यांना ते भेटलं असेल तर मुलं ते पाहून, कोणाची तंबाखू खाताने पाहून, बिडी पिताने पाहून, दारू पिताने पाहून मुलं सुद्धा आकर्षित होऊ शकतात आणि विचार करू शकतात की आपण असे व्यसन केलेलं चालतं का. आणि बघा, समाजामध्ये मुलांना असे व्यसन करताना लोकांना पाहायला भेटतं, परंतु नवोदय शाळेत गेल्यानंतर ते मुलं घरीच येत नाही. ते मुलं शाळेत जातात आणि शाळेतून गेल्यानंतर नवोदय शाळेच्या हॉस्टेलमध्येच राहतात, त्या ठिकाणीच राहण्याची व्यवस्था असते. म्हणजे त्या मुलावर असे चुकीचे संस्कार होत नाहीत. म्हणजे हा एक फायदा आहे नवोदय शाळेत प्रवेश घेण्याचा. आणि नवोदय शाळेचा आणखीन एक फायदा म्हणजे नवोदय शाळेचं शिक्षण खूप उत्तम आहे. याचबरोबर समजा एखाद्या मुलामध्ये खूप उत्तम गुणवत्ता आहे, त्या मुलाला वाटतं मी काहीतरी खूप चांगलं काम करू शकतो, एखाद्या मुलाला संशोधन करायचं, जर त्या मुलामध्ये संशोधन करण्याची शक्ती असली तर ती नवोदय शाळा त्या मुलाला आणखीन शिक्षण घेण्याकरता, प्रशिक्षण घेण्याकरता बाहेर सुद्धा पाठवते. तर हा नवोदय शाळेचा फायदा होतो. आणि बघा, नवोदय शाळेचा खाणं, नवोदय शाळेचा आहार हा खूप उत्तम असतो. आता आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना खूप चांगलं जेवण देतो, ते तुमचेच मुलं आहेत म्हणून त्यांना तुम्ही चांगलं खाऊ घालता, परंतु प्रत्येक वेळेस आपण त्यांच्या खाण्याची काळजी घेऊ शकत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याकडे पुरेसे पैसे राहतील असं नसतं. कधी कधी आपण थोडक्यात धकून घेतो, परंतु नवोदय शाळेत तसं होत नाही. नवोदय शाळेमध्ये पोषक आहार दिला जातो. त्यांना रोज त्यांच्या थाळीमध्ये पांढरा भात, मसाले भात, त्याबरोबर 2 सुक्या भाज्या, 2 ओल्या भाज्या, त्यानंतर केळी, फळं, दूध, म्हणजे त्यांना पोषण तत्वासाठी जेवढ्या गोष्टी आवश्यक असतात त्या सर्व दिल्या जातात. म्हणून मी सर्व पालकांना विनंती करेल, जर तुम्ही नवोदयविषयी माहिती घेतली नसेल तर तुम्ही या व्हिडिओद्वारे नवोदयची नक्कीच माहिती घ्या. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुम्ही तुमच्या मित्रांना पण शेअर करा. तुमच्या मित्रांना सुद्धा तिसरी चौथीमध्ये मुलं असतील, पाचवीमध्ये मुलं असतील, त्यांना शेअर करा, त्यांना पण नवोदयची माहिती मिळू द्या. तुम्हाला माहित असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलांना, पालकांना नवोदयविषयी माहितीच नाही. भरपूर लोकांना तुम्ही प्रश्न जर विचारला ना की तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालयाविषयी माहिती आहे का, ते म्हणतील आम्हाला माहिती नाही. म्हणून तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा हा व्हिडिओ. बाळांनो, तुम्हाला काही आणखीन प्रश्न आहेत का?
हो सर.
विचार.
मग आपल्या क्लासचा टाईम किती राहील?
हा, आता बघा, आपण दोन प्रकारचे क्लास घेतो, एक फुल टाइम क्लास आणि एक part time class. Full time class हा आपला दररोज 10 ते 12 तास होतो आणि पार्ट टाइम क्लास आपला दररोज 3 तास होतो. तुम्हाला कोणता क्लास करायला आवडेल, फुल टाइम की पार्ट टाइम?
Full time.
हा, आपला फुल टाइम क्लास सकाळी 7ला सुरू होतो ते संध्याकाळी 5 पर्यंत आणि आपला पार्ट टाइम क्लास सकाळी 7 ते 10 असतो आणि संध्याकाळी 5 ते 8. तुम्हाला कोणता क्लास करायला आवडेल?
7 ते 5.
7 ते 5 फुल टाइमवाला क्लास करायला आवडेल. आणि आपल्या फुल टाइम क्लासची फी आहे फक्त 12,000 रुपये आणि पार्ट टाइम क्लासची फी आहे आपली फक्त 8,000 रुपये. तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. फुल टाइम क्लासची फी 12,000 आणि पार्ट टाइम क्लासची फी 8,000. परंतु ही फी फक्त पाचवीची आहे, तिसरी आणि चौथीची फी वेगळी आहे. जर तुम्हाला तिसरी आणि चौथीची फी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या नंबरला कॉल करू शकता. माझा नंबर तुम्ही घेऊन टाका, माझा नंबर लिहून घ्या लगेच, 9022279767. आणि तुम्हाला खाली सुद्धा माझा नंबर दिसत आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करून आणखीन क्लासविषयी माहिती घेऊ शकता. काही प्रश्न आहे बाळांनो आणखीन?
नाही.
ठीक आहे, मग तुम्ही आता घरी गेले की तुमच्या आईवडिलांना सांगा, त्यांना हा व्हिडिओ दाखवा, तुमच्या मित्रांना पण सांगा की आम्ही लोकशाही क्लासेसमध्ये भेट दिलो होतो आणि लोकशाही क्लास खूप छान आहे. आणि कधीपासून क्लास करताय मग नवोदयचा?
उद्या.
उद्यापासून. पालकांना घेऊन या. पालक आले की मी त्यांना माहिती सांगतो, त्यांना पूर्ण समजून सांगतो. आणि बघा, फी द्यायची जबाबदारी ही तुमच्या पालकांची आहे. मी तुमच्या पालकासोबत बोलून घेईल. ठीक आहे, आपण उद्या भेटूया. चला.